माझ्या काळात 2005च्या दरम्यान त्यावेळेला तो सर्वे पुन्हा मायनस होता 2.84 आणि त्या प्रकल्पाची कॉस्ट होती 1899 कोटी रुपये. त्याला म्हणतात rate of return म्हणजे ROR 2.84, 2.84% हा लॉसमध्ये जाणार, म्हणून तो प्रकल्प त्यावेळेला सुद्धा गुंडाळण्यात आला. परत 2012ला मी पुन्हा विचार केला आणि रेल्वे बोर्डाला विनंती केली 2012-13, त्यावेळेला त्यांनी रेल्वेचा पुन्हा एकदा सर्वे मंजूर केला आणि त्या सर्वेसाठी मी स्वतः हा संपूर्ण मार्ग त्याच्या टीमबरोबर, जवळजवळ 16 लोकांची टीम असेल, त्यांच्याबरोबर हा मार्ग फिरलो आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा, मला हा प्रकल्प जर वायबल व्हायचा असेल तर त्यासाठी नुसती प्रवासी वाहतूक, किती प्रवासी प्रवास करतात हे महत्त्वाचं नाही. तिथं कार्गो किती मालाचा जातो, माल वाहतूक किती होते याच्यावर आमचा प्रॉफिट असतो, प्रवासी वाहतुकीवर नाही. नुसती प्रवासी वाहतूक केली तर आमची रेल्वे तोट्यात जाईल, मालाची वाहतूक झाली तर आम्हाला त्याचा फायदा मिळतो. म्हणून त्यांना आम्ही चाकणपासून सुरुवात केली. चाकणचं मार्केट कमिटी दाखवली, राजगुरुनगरची मार्केट कमिटी दाखवली, मंचरला इथे येऊन थांबलो, नारायणगावला नेलं, आळेफाटावर सगळा शेतीचा पट्टा असलेल्या या भागात फिरवलं आणि त्याच्यानंतर 1.5-2 महिन्यांनी त्यांनी तो सर्वे लोकसभेमध्ये सादर केला. त्यावेळेला बन्सल आणि बन्सलच्या नंतर खरगे रेल्वे मंत्री होते. योगायोगानं तो प्रकल्प त्यावेळेला हे सगळं गणित नव्यानं जोडल्यानंतर 4.11 म्हणजे 4.25% प्रकल्प हा पॉझिटिव्ह आला, फायद्यात निघाला. म्हणून त्याला पिंक बुकमध्ये समावेश केला. पिंक बुकमध्ये रेल्वेच्या भाषेमध्ये ब्रिटिश काळापासून चालू असलेली संज्ञा आहे की एखादा प्रकल्प पिंक बुकमध्ये आला की याचा अर्थ तो मंजूर झाल्यासारखा असतो. पिंक बुकमध्ये आल्यानंतर तो प्रकल्प रेल्वेने त्या दिवशी त्या रेल्वे बजेटमध्ये मंजूर केला आणि मंजूर केल्यानंतर महिन्या 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी तो प्लॅनिंग कमिशनकडे पाठवण्यात आला. त्यावेळेला प्रकल्पाची कास्ट साधारण 2000 कोटी रुपये होती, 1900 वर काहीतरी होती कॉस्ट. मग हा प्रकल्प नियोजन विभाग, नियोजन आयोग म्हणजे प्लॅनिंग कमिशनकडे पाठवण्यात आला. आता कुठलाही प्रकल्प 1000 कोटी 1500 कोटी त्यावेळेला जर त्याच्यावर किंमत असेल तर तो प्लॅनिंग कमिशनकडे रेल्वेच्या माध्यमातून जात असतो.
आणि एकनाथ शिंदे साहेब तिघांच्या बरोबर आम्ही एक बैठक घेतो, संयुक्त एक बैठक, एक भले 15 मिनिटाची. आम्ही एक्सप्लेन करू की आम्हाला हा मार्ग कसा GMRTला धोकादायक नाही आणि हा मार्ग कसा सोयीस्कर आहे. ज्या वेळेला खेड घाटातून बोगद्यातून रेल्वे निघत होती आणि ती सातगाव पठारला पेठच्या तिथून बाहेर पडत होती, हा एवढा मोठा 6 किलोमीटरचा बोगदा मी करायला तयार होतो. त्या 13,096 कोटी रुपयामध्ये तो इन्क्लुडेड आहे. मग पुढं समजा आम्हाला त्या मार्गे जर जावं लागलं, चाकण मंचरपासून पुढे नांदूरपासून माळुंग्यापासून पुढे वारळच्या अलीकडं आणि ओझरकडे जर जायचं ठरलं तर त्याला कुठलीही अडचण येणार नाही असं मला स्पष्टपणे वाटतं. आणि म्हणून एकदा राज्य सरकारकडनं हा प्रस्ताव त्यांच्या मदतीनं, मुख्यमंत्र्यांच्या मदतीनं, आमदार साहेबांनी लक्ष घातलं, आम्ही सगळ्यांनी लक्ष घातलं तर दिल्लीला जाऊन रेल्वे मंत्री वैष्णव असतील किंवा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील यांना समजून सांगण्याचं कर्तव्य आहे की मुळात ह्या रेल्वे प्रकल्पाला जन्म दिला तो जुन्नर, आंबेगाव आणि खेड ह्या शेतकऱ्यांच्या गरजेपोटी. ही गरज होती म्हणून तिथूनच जन्म झालेला आहे. ह्या प्रकल्पाच्या सुरुवातीला उगमच तिथून झाला आहे. मग आता ते बिघडून कुठेतरी दुसऱ्या मार्गानं, आता जो रेल्वेनं प्रस्तावित केलेल्या मार्गानं जर आपण नाशिकला जायचं म्हटलं तर 4-4.25 तास जातील आणि ह्या मार्गानं 2 तास जातील. म्हणून आपल्याला सगळ्यांना गरजेचं आहे सरकारला पटवून देणं, पंतप्रधानांना पटवून देणं, जनतेला पटवून देणं की आम्ही का करतोय, आमच्यासाठी एक का नाही. काही लोक म्हणतील की बाबा तुम्ही शिरूरवरून का नाही करता, ठीक आहे ना, मग आम्ही इथून सुद्धा आपण कनेक्शन देऊ शकतो, ज्या मार्ग जोडला जाणार आहे. अशा काही ठिकाणी जिथं जिथं वाटतंय की काही गोष्टी कव्हर करायच्या तर असे फाटे पण रेल्वेमध्ये त्यांनी प्रपोज करता येऊ शकतो. या गोष्टी मला आपल्या सगळ्यांच्या कानावर घालायच्या होत्या. खरं म्हणजे मला यासाठी वाईट वाटतं की 15 वर्ष माझ्या कारकिर्दीमध्ये कोणी मागितली नव्हतं की रेल्वे करा, कोणाच्या स्वप्नात नव्हतं, कोणाच्या मनात नव्हतं की या भागातून रेल्वे झाली पाहिजे. पण ते मला वाटलं माझी जबाबदारी होती खासदार म्हणून, त्या भागाचा विकास करण्याची जबाबदारी होती म्हणून तो प्रकल्पावर मी खूप काम केलं आणि आता त्याचा अशा प्रकारची अवस्था होत असेल तर कुठंतरी ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि अजूनही दुर्दैवी गोष्ट यासाठी मला वाटते की 15 वर्ष सगळं काय अन्न शिजून ठेवलं, आणि ते तिथंच राहिलं, तसंच राहिलं. याला जबाबदार कोण? हा सुद्धा एक प्रश्न मला या ठिकाणी येतो. एवढंच मला या ठिकाणी आपल्याशी बोलायचं होतं, म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना विनंती केली, आमदार साहेबांना विनंती केली. त्यांचेसुद्धा अनुभव, त्यांनीसुद्धा अनेक वेळा अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, त्यांच्यासुद्धा अनेक बैठका रेल्वे मंत्रालयाच्या लोकांबरोबर झालेल्या आहेत. जेव्हा जेव्हा ते दिल्लीला गेले किंवा जेव्हा जेव्हा मंत्रालयामध्ये बैठका झाल्या त्यावेळेला आवर्जून आपल्या विभागाचे आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी सुद्धा त्यांची मतं मांडलेली आहेत. मला आशा आहे हा प्रकल्प आज तरी वाटतं आपल्याला आपल्या हातातून गेला आहे, पण तसं आपण सगळ्यांनी जर लढा दिला, आपण सगळ्यांनी जर ताकद लावली तर हा प्रकल्प पुन्हा एकदा आपण जो रूट ठरवला त्या रूटने होईल. आणि तसं जर होत नसेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. पण त्याच्यासाठी आम्ही सहनशील मार्ग अवलंबायचा प्रयत्न करतो आहे. आंदोलनाच्या अगोदर राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांना यांची बाजू पुसून घेऊ, एवढीच या ठिकाणी मी आपल्यासमोर विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेटसोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.